गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी सबंध महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि निवडणूक पार पडल्यानंतर त्याचा निकाल हाती आल्यानंतर आपल्या मतदारसंघाला किंवा आपल्याला अपेक्षित असणारा निकाल तो ठिकाणी लागला नाही. तसं बघायला गेलं तर 1990ला आदरणीय अण्णा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, कादेदाजी असतील, गोमे वकील असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आदरणीय नाना निंबाळकर साहेबांना त्या ठिकाणी निवडून आणलं होतं. आणि 90 पासून ते 2024 पर्यंत म्हणजे जवळपास 35 वर्ष आपल्या तालुक्याने, आपल्या मतदारसंघाने हा आपल्या विचाराचा आमदार प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम सर्व मतदारांनी त्या ठिकाणी केलं होतं. 95ला दादा आले, 2009 पर्यंत दादांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. मतदारसंघ आरक्षित झाला, त्यानंतर ढोबळे सरांना आपण निवडून दिलं, कदम साहेबांना निवडून दिलं, माने साहेबांना त्या ठिकाणी निवडून दिलं. म्हणजे जवळपास 35 वर्ष आपल्या तालुक्यानं आदरणीय अण्णांच्या विचाराचा आमदार त्या ठिकाणी निवडून दिला. परंतु हे सगळं घडत असताना जे नवीन कार्यकर्ते गेल्या 20 वर्षामध्ये जे राजकारणात आले, म्हणजे ज्यांचा राजकीय जन्म हा सत्तेमध्ये झाला आहे, मग ते माझ्यापासून सगळे माझे सर्व सहकारी सगळ्यांचाच, ह्या कार्यकर्त्यांनी कधी पराभव बघितलाच नाही. प्रत्येक निवडणुकीला त्या ठिकाणी आपल्याला विजय मिळवत गेला. विजय मिळत असताना वर शासनामध्ये सुद्धा आपण सत्तेत राहत गेलो, म्हणून आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी सत्तेच्या बाहेर राहण्याची सवय त्या ठिकाणी राहिली नाही. परंतु निवडणूक असते, कोण तर जिंकणार, कोण तर हरणार. तेव्हा बंधूंनो, आपण किमान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तर, माझ्या वयाच्या कार्यकर्त्यांनी तर त्या ठिकाणी खचून जाता कामा नये. कारण 35 वर्ष आपण या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी नेतृत्व केलंय. मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर 10 वर्षामध्ये आपल्याला पाहिजे तशी कामं झाली नव्हती, परंतु आदरणीय तात्यासाहेबांनी त्यांच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा संपूर्ण बॅकलॉग हा भरून काढला. 3,500 कोटी रुपयाची कामं या 5 वर्षामध्ये तात्याने केली. मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये किमान 3 ते 4 कोटी रुपये देण्याचं काम आदरणीय तात्यासाहेबांनी त्या ठिकाणी केलं. परंतु हे सगळं असताना सुद्धा आपल्या मतदारसंघाने आपल्याला का नाकारलं याचं आत्मचिंतन सुद्धा आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. 2019 मध्ये ज्या गावाने मतं दिली, ज्या गावाने मतं नाही दिली, ज्या भागाने मतदान केलं, ज्या भागाने मतदान नाही केलं, असं त्यांनी कधी बघितलं नाही. आमदार झाल्यानंतर सर्वसामान्य मतदार हा केंद्रबिंदू म्हणून तात्यांनी आणि आदरणीय दादांनी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काम केलं. माझ्या माहितीप्रमाणे तर 1990 नंतर सगळ्यात जास्त कॉल कुठल्या 5 वर्षात झाला असेल तर तो आपल्या या 2019 2024च्या या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त कामं त्या ठिकाणी झाली. परंतु एवढं सगळं होत असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पराभव बघावा लागला. परंतु ज्यावेळेस निकाल येत होता, आता इथे सगळे पत्रकार आहेत, संपूर्ण ज्यावेळेस निकाल माझ्या हातामध्ये आला, परंतु ज्यावेळेस निकाल आल्यानंतर जी आकडेवारी बघितली प्रत्येक बूथवरची, ती बूथची आकडेवारी बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठं तर त्या बूथमध्ये संशय व्यक्त होतो. ही नाकारता कामा नये. कारण मी 2004 पासून आदरणीय दादा ज्यावेळेस मोहोळ वैरागचे विधानसभा मतदार तेव्हापासून मी या तालुक्याचं राजकारण अगदी जवळून बघितलं. मला बूथ ना बूथचा अभ्यास आहे त्या ठिकाणी, कुठला बूथ मायनस जातो, कुठला कुठला बूथ प्लस जातो, याचा बऱ्यापैकी अभ्यास मला झालेला होता. परंतु ह्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपण सगळे बूथची आकडेवारी बघितली तर प्रत्येक बूथ हा त्या ठिकाणी आपल्याला मायनस दिसतो. गाव मायनस आहे त्यात काय वाद नाही, असू शकतं, आपलं काम नाही पटलं लोकांनी असू शकतं. परंतु गावातील असे काही बूथ आहेत या तालुक्यातले ते तीन तीन पिढ्यांपासून कधीच मायनस गेलेले नाही. परंतु ह्या निवडणुकीमध्ये ते महाराष्ट्रामध्ये कोण ईव्हीएमवर संशय घेते, कोण अमुक करते, तमुक करते, जिथं उमेदवाराला त्यांच्याच गावामध्ये मतदान झालं नाही असेही आपल्याला बातम्या त्या ठिकाणी बघायला ऐकायला मिळाल्या. आपल्या सासवड तालुक्यामध्ये तसं झालंय का काय असा संशय आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. कारण या 5 वर्षामध्ये अभूतपूर्व काम आदरणीय तात्यांनी त्या ठिकाणी केलं. रस्त्याचं काम केलं असेल, पाण्याचं असेल, विजेचं असेल, जेवढं काही शक्य आहे तेवढी कामं त्या ठिकाणी झाली होती. 2014 ते 2019 या 5 वर्षामध्ये कसलंच काम झालं नाही, तर 22,000 मतांना लोकांनी निवडून दिलं. आणि 2019 ते 2024 3,500 कोटीची कामं झाली आणि 30,000 मतांना आपण त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. मग नक्की काम करायचं कसं? आज माझ्यासारखी तरुण पिढी आज कुठे तर राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्या ठिकाणी येऊ पाहते आणि आपल्या तालुक्याला, आपल्या मतदारसंघाला सवय आहे की कामाच्या मागे जायचं, जो काम करेल त्याच्या पाठीमागे उभा राहायचं. मला जसं कळतंय तसं या तालुक्याने कधी जातीचं, धर्माचं राजकारण कधीच केलं नाही. अनेकांनी प्रयत्न केला जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर त्या ठिकाणी मतं मागायचा, परंतु या तालुक्याने कधी ते स्वीकारलं नाही. या तालुक्याला सवय लागली की कामाच्या मागे त्या ठिकाणी उभा राहायचं. जो काम करेल, कुठल्याही पक्षाचा असो, जो काम करेल, जो अडचणीमध्ये आपल्या सोबत उभा राहील त्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहायचं. परंतु अलीकडच्या काळामध्ये ह्या निवडणुकीमध्ये कुठेतरी हे चित्र बदलत चाललेलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी बघितलं.
बंधूंनो, ज्या ज्या गावाला आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आदरणीय तात्यांनी दादांनी भरघोस निधी दिला त्या गावांनी सुद्धा मताच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कमी पडताना आपण त्या ठिकाणी पाहतोय. मग काम करायचं कसं?
थोडी खुर्चीकडे थोडी करत.
ज्या 5 वर्षामध्ये कुठलंच काम झालं नव्हतं त्यावेळेस तुम्ही मतदान करताय आणि ज्या 5 वर्षामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त काम होतंय त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला नाकारताय. मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जे तरुण कार्यकर्ते जे नुकतेच राजकारणामध्ये सक्रिय होत आहेत त्यांचं कुठं तर त्या ठिकाणी खच्चीकरण होताना त्या ठिकाणी पाहायला मिळते. आम्ही बघितलं, ज्यावेळेस प्रचाराला सुरुवात झाली त्या 15 दिवसामध्ये कोण जेवण मागतंय, कोण पैसे मागते, कोण बोकडच द्या म्हणतंय. ही जर परिस्थिती जर चालू राहिली तर ती आपल्या मतदारसंघासाठी ती फार धोकादायक असणार. बंधूंनो, आम्ही अत्यंत अगोदरच्या काळामध्ये आम्ही अत्यंत गेवराई तालुक्यात त्या ठिकाणी बघितले त्यांचं राजकारण. त्यांच्या भागामध्ये 2004ला 2009ला असंच परिस्थिती असायची, विकास कामं वगैरे काय नसेल त्या ठिकाणी, जेवणावर मतदान करायचे लोक, जेवणावर. परंतु आपल्या भागात ती सवय नसायची. आपल्या भागात जी कामं करतात त्याच्या पाठीमागे लोक उभा राहायचे. म्हणजे कुठल्या पक्षाचा असो, कुठल्या गटाचा असो, अडचणीमध्ये जो सोबत उभा राहिला त्याला मदत करायची, ही सवय आपल्या तालुक्याला होती. परंतु काळानुसार आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा तो बदल होताना पाहायला मिळतो. आणि जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या भवितव्यासाठी हे आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी परवडणार नाही. बंधू, निकाल काही असू द्या, निकाल कसाही लागू द्या, परंतु तुम्हाला आणि मला आपल्या सगळ्यांना मिळून अतिशय जोमानं काम त्या ठिकाणी करावं लागणार. निवडणुकीमध्ये हार जीत होत असतो, कोणतं निवडून येणार आहे, कोणतं हारणार आहे, ते होत असणार, ते चालत राहणार. परंतु आपण त्या ठिकाणी खचून जाता कामा नये. तुमचं कसलंही काम असू द्या, तुमची कसलीही अडचण असू द्या, आमचं कुटुंब कायमस्वरूपी मी तुमच्या बरोबर आणि तुमच्या सोबत त्या ठिकाणी असणार.
खरं तर स्नेह मेळावा घेण्यामागचा उद्देश एकच होता की बाबा आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या सहकाऱ्यांनी अतिशय जिद्दीनं ही निवडणूक त्या ठिकाणी लढवली. आपल्या सहकाऱ्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या नेत्यांनी कुठलीही अपेक्षा त्या दोन्ही नेते मंडळीकडे त्या ठिकाणी ठेवली नाही. अतिशय निष्ठेने स्वतः उभा आहे असं समजून या निवडणुकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. म्हणून आपण सुद्धा कुठेतरी त्यांचा आभार मानलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. म्हणून आपण या स्नेह मेळाव्याचं आयोजन आदरणीय दादांनी या ठिकाणी करायला लावलं. खरं तर आमदार झाल्यानंतर एवढी गर्दी नाही, परंतु आमदार पडल्यानंतर एवढी गर्दी बघायला मिळाली मला. ह्याच्यातच खूप काय त्या ठिकाणी सांगून जातं की तुमचं प्रेम, तुमचा जिव्हाळा, तुमचा आशीर्वाद हे कायमस्वरूपी आमच्या पाठीमागे त्या ठिकाणी असणार आहे. जरी आज आपण आमदार त्या ठिकाणी नसलो, परंतु सत्तेमध्ये त्या ठिकाणी आपण असणार आहे. अजितदादा त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतील, उपमुख्यमंत्री होतील, काय सांगता येत नाही त्यांच्यावरचं. मुख्यमंत्री स्वतः दादा तर म्हणतात मुख्यमंत्री स्वतः अजितदादा होऊ शकतात. म्हणून अजितदादांच्या माध्यमातून आपण राहिलेली जी आपली कामं असतील ते निश्चितप्रमाणे आपण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया. परंतु बंधून आपण खचून जाता कामा नये. आता आपला आमदार नाही, आपलं कसं होणार असं अजिबात खचून जाता कामा नये. येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, हे आपण जिद्दीनं त्या ठिकाणी लढावं लागणार आहे. येणारा काळ हा निश्चित संघर्षाचा आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संघर्ष माहित नाही आमदार साहेब. की जसं मी मगाशी म्हणलं, आमचा राजकीय जन्म हा सत्तेमध्ये झालेला आहे, तर आमच्या पिढीला हा संघर्ष माहित नाही. परंतु 5 वर्ष आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. 5 वर्षामध्ये अनेकांनी आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी टीका केली, परंतु आपल्यातील काही लोकांनी सुद्धा, सहकार्यांनी सुद्धा त्यांना प्रत्युत्तर दिलं. त्यात आमचे मदन पाटील साहेब असतील, नागेश साठे असतील, आमचे महेश पवार असतील, त्यांचं सुद्धा मी अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे की तुम्ही त्या ठिकाणी उत्तर दिलं. परंतु जे अपेक्षित होतं आपल्या नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून, ते प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिले गेलं ना आमदार साहेब. प्रत्येकाला उत्तर राजन पाटलांनी, यशवंत मानेने द्यावं असं नव्हतं. एक कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून आपली सुद्धा जबाबदारी होती. किंवा ज्या हेतून ही लोक टीका करत होती वैयक्तिक जण आमच्या कुटुंबावर, त्याला उत्तर सुद्धा आपण त्या ठिकाणी द्यायलाच पाहिजे होतं. परंतु अलीकडचा काळ बदलत चाललाय, विचार बदलत चालले. प्रत्येकाला वाटतं की आपण कुठं वाईट कुणाचं व्हायचं, तर ते राजन पाटील यशवंत माने बघून की आपल्याला काय करायचं.
तो याच्यातील सुद्धा काही लोक आहेत, मग जसे मगाशी मी त्यांची नाव घेतली, आमचे बालाजीसाठी असतील, त्यांनी सुद्धा लोकांना अंगावर काम घेण्याचं काम केलं आमच्यासाठी, त्याबद्दल त्या सगळ्यांना सुद्धा मी अगदी मनापासून आभार मानणार. परंतु बंधूंनो, आपल्याला आक्रमक व्हावं लागणार. पुढचा बोलतोय म्हणून आपण नुसतं ऐकून घ्यायचं हे त्या ठिकाणी चालणार आणि प्रत्येकाला उत्तर राजन पाटलांना आणि यशवंत मानेने द्यायचं असं त्या ठिकाणी आपल्याला विचार करून चालणार. पुढचं जर अंगावर येत असेल तर आपल्याला त्याला शिंगावरच घ्यावं लागणार आणि प्रत्येक गोष्ट अनगरकरांनीच करावी हे आपण डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे. सगळ्या अनगरकरांनी केलं पाहिजे, आमचं काहीच काम नाही, हा जो विचार आहे हा डोक्यातनं आपण त्या ठिकाणी काढून घेतला पाहिजे. बंधूंनो, मी फार छोटा आहे, मला अधिकार नाही तुम्हाला बोलायचा. आधी तर सगळे ज्येष्ठ लोक बसले, तुमचं जेवढं वय तेवढा माझा अनुभव सुद्धा नाही, मला अधिकार देखील नाही. परंतु एक कुठेतरी कार्यकर्ता म्हणून माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी खंत होती की बाबा आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या नेत्यांनी, आपल्या सहकार्यांनी त्या ठिकाणी पुढे यायला पाहिजे होतं, त्याला प्रत्युत्तर द्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळं बंधूंनो, येणारा काळ हा खूप संघर्षाचा आहे. तुम्हाला आणि मला आपल्या सगळ्याला मिळून त्या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. संघर्ष करत असताना अनेक अडचणी तुमच्या समोर, माझ्या समोर त्या ठिकाणी येणार आहेत, परंतु आपल्याला खचून त्या ठिकाणी जाता कामा नये. परवा मला दादाने सांगितले 1982-85 ला तर अण्णा एकटेच होते, त्यांच्यासोबत तर कोणच नसायचं. परंतु ज्या काळात त्यांना पराभव त्या ठिकाणी पत्करावा लागला 172 मतांनी, परंतु ते खचून गेले नाही. 1990ला नारायण निंबाळकरला आमदार करून दाखवला आम्ही, जसं आपल्याला 2029ला करावं लागलं. आज आपल्याकडे सगळे सत्ता आहे, संपत्ती सगळे आपल्याकडे, लोक आहेत, कार्यकर्ते सगळे आपल्याकडे, अण्णांकडे तर काहीच नव्हतं, परंतु आपल्याकडे सगळे आहे. त्यामुळे आपण त्या ठिकाणी खचून जाता कामा नये, संघर्षाची तयारी ठेवा. आपण सगळेजण मिळून पहिल्यापेक्षा जास्त अतिशय जोमानं, जोशानं त्या ठिकाणी काम करूया. आज या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पक्षाला सहकार्य केलं, आदरणीय तात्याला सहकार्य केलं, त्याबद्दल अगदी मनापासून आपल्या त्या ठिकाणी आभार मानतो.
महायुतीच्या माध्यमातून जे आपल्या महायुतीचे नेते होते सगळे, त्यांनी सुद्धा आपल्या त्या ठिकाणी सहकार्य केलं. त्या सर्व नेते मंडळी सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. आज आपण या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं देखील सुद्धा त्या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः आमचे उत्तर सोलापूरचे जे आमचे सगळे तात्यांनी जी फळी तयार केली त्या भागामध्ये आमचे हरिभाऊ गाडगे असतील, आमचे सुनील भोसले साहेब असतील, हे सगळे लोक यांनी सुद्धा तिथल्या नेतृत्वाला त्या ठिकाणी न जुमानता आदरणीय तात्यांवर त्या ठिकाणी विश्वासाने त्यांच्या सोबत उभारले. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. एक शब्द देतो की तुम्हाला की दोन्ही नेते मंडळी कधीच त्या ठिकाणी वाऱ्यावर सोडणार नाही. जसं प्रेम या अनगरच्या आणि आमच्या मोहोळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांवर, त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम ते तुमच्या मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूरच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या नेत्यांवर राहील एवढी ग्वाही मी या निमित्ताने त्या ठिकाणी जस देतो. आणि आपण कुठलंही गांभीर्य चेहऱ्यावर आणू नका, गंभीर चेहऱ्यावर अजिबात काय गंभीरता तुम्ही आणू नका. निवडणूक असते, ते होत असतं, खूप वर्षानंतर आपल्याला बघावं लागलं, त्यामुळे आपल्याला ते काय कार्यकर्त्याला ते पचत नाही. परंतु निवडणूक किती लोक मोठी मोठी लोक पडली, आपण तर काय तयार नाही. त्यामुळे आपण खचून न जाता आपण जोमानं सगळेजण मिळून त्या ठिकाणी कामाला लागूया. फक्त एवढंच आता मनामध्ये ठेवायचं की येणाऱ्या जिल्हा परिषदला 6च्या 6 जिल्हा परिषद सदस्य आणि 14च्या 14 पंचायत समिती सदस्य हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीचे त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आज माझ्या मोहोळ शहराला आदरणीय तात्यांनी जवळपास 600 कोटी रुपयाची कामं केली. 600 कोटी, बरोबर ना? 480 कोटी रुपयाची कामं, ना भूत ना भविष्य अशी युतीतनं पाईपलाईन आणून दिली त्यांना. रस्त्याची कामं झाली, सगळी कामं झाली, परंतु आम्हाला अपेक्षित असं मतदान त्या ठिकाणी झालं नाही. परंतु त्या गावातील आमचे सगळे कार्यकर्ते, नेते, नगरसेवक सगळे अगदी मनापासून त्यांनी प्रयत्न केला, परंतु अपयश आलं त्यांना, हरकत नाही. परंतु त्या सर्व माझ्या सहकार्याला सांगायचं की येणाऱ्या नगर परिषदला सुद्धा 17च्या 17 आपली झाली पाहिजे, हा मनामध्ये तुम्ही संदेश त्या ठिकाणी बांधला पाहिजे. या ठिकाणी अधिक न बोलता आपण सगळेजण या मेळाव्याच्या निमित्तानं अगदी विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला अगदी मनापासून सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो.